बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापुरात स्वामी विवेकानंद चॅरिटेबल ट्रस्टच्या देश रक्षाबंधन सोहळ्यात 2,10,000 राख्यांचे संकलन. श्री स्वामी विवेकानंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने एक राखी सीमेवरील जवानांसाठी हा उपक्रम गेली 26 वर्षे चालू आहे. या उपक्रमातून सैनिकांचे मनोधैर्य वाढवण्यास सहाय्य होते, असे गौरवोद्गार निवृत्त सुभेदार MN Patil यांनी व्यक्त केले. श्री स्वामी विवेकानंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने एक राखी सीमेवरील जवानांसाठी हा देश रक्षाबंधन उपक्रम राजर्षी शाहू स्मारक येथे आज आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमात 50पेक्षा अधिक शाळा आणि महिला बचत गट सहभागी झाले होते. याप्रसंगी ट्रस्टचे अध्यक्ष किशोर घाटगे म्हणाले, कारगिल युद्धापासून सुरू झालेला हा उपक्रम सीमेवरील जवानांसाठी राख्या पोहोचवण्यासाठी एक माध्यम ठरला आहे. तसेच कोल्हापूर शहरात छत्रपती ताराराणींच्या नावाने विद्यार्थिनींसाठी लष्करी महाविद्यालय चालू व्हायला हवे. यावेळी शहीद महाविद्यालयाच्या वीरमाता लक्ष्मीबाई पाटील, सुभेदार संजय पाटील, माजी लष्कर अधिकारी चंद्रहार पाटील यांनी आपल्या मनोगतातून देश रक्षाबंधन कार्यक्रमात शुभेच्छा व्यक्त केल्या. ट्रस्टचे सचिव राजेंद्र मकोडे यांनी प्रास्ताविक केले. यावेळी महिला, विद्यार्थिनी, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.